हाय, नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली. जय भीम, जय शिवराय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज सकाळी काय झालं, साडेपाच वाजता मला कॉल आला गावावरून. मी घाबरले, म्हटलं अरे बापरे, एवढ्या लवकर कॉल कोणाचा आला? म्हणून मी बघितलं तर ते आमच्या मानलेल्या ननंदबाई आहेत. पण खूप म्हणजे अगदी माझं लग्न होण्याच्या अगोदर ते आमच्या मिस्टरांनी तिला त्यांना बहीण मानलेलं आहे. आणि त्या तेवढंच माझ्यावर प्रेम करतात की जेवढं म्हणजे आपल्या एकदम ह्याच्यासारखं म्हणजे मुलीसारखंच त्या मला समजतात आणि एवढं माझ्यावर त्या प्रेम करतात. तर मला त्यांचा कॉल आला म्हणून मी म्हटलं अरे बापरे, यांनी एवढं सकाळी का कॉल केला आहे? म्हणून मी उचलला तर म्हटल्या गाडीजवळ जरा ये, सहा वाजता गाडी येईल मग ट्रॅव्हल्स. तर मी म्हटलं ट्रॅव्हल्स? तर परत म्हटलं हो तू फक्त ये. तर म्हटलं काय, म्हणजे मला वाटलं ते आलेत की काय, तर नाही. तर म्हटलं तू फक्त गाडीजवळ जाऊन ये. म्हणून मी सकाळी सहा वाजता एवढा पाऊस असताना सुद्धा मला पण जरा टेन्शन होतं की काय म्हणून, तर सहा वाजता मी सकाळी गेले गाडीजवळ आणि त्या गाडीजवळ गाडीमधून मी काय आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवते, नक्की बघत राहा. आणि गाडीत गेल्यानंतर मग हे ते मोठ असं सामान मला त्या ड्रायव्हरनी काढून दिलं खाली ते पोतं. तर काय काय दिले त्यांनी गावावरून बघा, हे बघा, हे दिलेत कांदे आणि एक हे आहेत शेवग्याच्या शेंगा, हा आहे लसूण, ही आहे कोथिंबीर, हे आहेत वांगे आणि टमॅटो, अजून हे आहे वाल, ह्याला आमच्याकडे पावटा म्हणतात. आता तुमच्याकडे कुठे कुठे कोणत्या कोणत्या भागात काय म्हणतात ते काही मला माहीत नाही, पण आमच्याकडे तर याला पावटाच म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा मला. आणि हे आहेत त्यांच्या घरचे लिंबू, घरचे लिंबू आहेत. हे आहे भेंडी आणि एक हे आहे शेवग्याच्या शेंगा आणि हे हा आहे दोडका, ह्याला आमच्याकडे दोडका म्हणतात, कोकणात शिरावळे म्हणतात आणि कुठे शिराळे म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात मला सांगा नक्की. आणि ह्या आहेत मिरच्या. मिरच्या म्हणजे ह्या मिरच्या आपण कशा झणझणीत मिरच्या आहेत नाही का, याचा आपण बनवायचा आहे ठेचा. तर ह्या मिरच्यांचा ठेचा बनवताना मी तुम्हाला नक्की दाखवीन, तर तुम्ही नक्की बघा. आणि हे आहेत आपले पेरू, हे असे त्यांच्या घरचे पेरू खूप छान आहेत. हे वरून असे पिवळे आणि आतून गुलाबी गुलाबी आहेत, खूप छान आहेत पेरू. तर त्यांनी पेरू पण एवढे सारे दिलेत, अजून खूप सारे पेरू दिलेत. आणि हे आहेत काळा पावटा, ह्याला म्हणजे काळा पावटा का म्हणतात तर बघा याच्यामध्ये ना असे काळे बी आहेत, काळे बी आहेत. तर याच्याकडे आमच्या गावाला याला काळा काळा पावटा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ह्याला मला माहीत नाही, तर मला सांगा तुम्ही तुमच्याकडे याला काय म्हणतात ते. अजून हे आहे आणि हा माझ्या मुलीला आवडणारा हा अतिप्रिय खाऊ आहे. तर हे आहेत कुरमुरे आणि ही आहे गावची शेव.
आणि हे कुरमुरे आणि ही आहे त्यांनी घरी बनवलेली भेळ. म्हणजे गावाला असं पावसामध्ये बनवून ठेवतात घरी कधीतरी असं खायला, म्हणून हे त्यांनी गावाला बनवलेली भेळ आहे. आणि एक हे आहेत त्यांच्या घरचे तांदूळ, बासमती राईस, बासमती तांदूळ आहे ते बघा. हे कसे आहेत बासमती. असा खूप छान भात बनवताना वास येतो म्हणून ते बासमती त्याला म्हणतात. मग त्यांच्या घरचे आहेत. आणि याच्यात पण कशाचं तरी पीठ दिलेलं आहे, पण ते काही मला माहिती नाही, अजून बघितलेलं नाही मी. तर बघितल्यानंतर नंतर आता मी बघीन ते कशाचं पीठ आहे ते. आणि त्यांच्या घराची पूजा होती, तर मी काही कारणास्तव नाही जाऊ शकले, म्हणून त्यांनी मला ही दिलेली आहे साडी. तर कशी वाटली तुम्हाला साडी? अशी त्यांनी ही मला साडी पाठवून दिलेली आहे. आणि हा सगळा पूर्णपणे हा एवढा असा सामान म्हणजे शेतातलं असा भाजीपाला वगैरे मला त्यांनी असं पाठवून दिलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला फॅमिली, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉग.